चार वर्षापूर्वी आपण शोधलं.
आम्ही पोपटीचा तयारी करत आहोत आता. अशा प्रकारे सचिन मध्ये साहेब लाकडं शोधत आहोत.
आपण लाकडी लाकडी शोधायला चाललो आता.
हां, लाकडं शोधत, लवकरात लवकर आम्हाला लाकडं भेटतील अशी अपेक्षा करतो आम्ही. हे बघा, भेटली आहेत. वो देखो, वो देखो, लकड़ियाँ मिल गई हमको.
भेटले. खजाना मिल गया.
ये देखो, ये देखो, मिल गई.
इधर संभल के निकलना पड़ेगा भाई.
संभाल के लेना. लास्ट टाइम बिच्छू काटा था सचिन शेठ को. ये देखो, ओ my God. चलो, हम लकड़ियाँ निकालते और फिर से मिलते आपको.
बस बस.
हे बाबा, मस्त झाला आहे एकदम टकाटक. ते कुठली पानं आहेत? कुठली पानं ते?
बांबोर्डा.
बांबुर्डाची पानं.
तिकडे ती
हा, ते काय ते बघा दिसतंय.
किती काढले?
Working progress.
अर्धा तास. मोठी बस का? पण झोपले होते ना, आले उठून.
काय?
जरी गाडी कुठं टाकली ती ती दुसरी गाडी आणि इकडे ती गाडी त्याची.
गाडीला ठेवले चिकन खायला.
अजून एक पुढे बसा.
कोई बाजल उजेड.
तुमचा आहार झाला आणि परत ते इथून गेला.
All set, all set, all set.
कशी आग आहे, कशी आग आहे.
आचारी देखो हमारे इधर आचारी. पोपटी भी रेडी हो रही है अपनी. और ये देखो फ्राई शकते इथं.
पाला जळाला का?
नाही.
नाही ना? नाही का?
नसेल जळाली.
वास नाही, ते बाहेरचा वास आहे वाटतं. थांब, पाल नको डायरेक्ट होत.
नाही नाही
नको, पाला काढल्याशिवाय कसं काय डायरेक्ट.
ते वरचा कुठे काढून टाक.
अशी इकडून व्हिडिओ काढ वैभव, अशी दिसते इकडे, अशी काढ ना जरा उजेडातून. तू स- तुझी सावली नाही पडली पाहिजे, अशी काढ.
म्हणून तर मी असं बरोबर काढते.
अर्चना बाईला बोलवा. झालं का नाही?
ते खेचू नको, पीठ आहे, बस बस, तेवढाच पाला होता. पीठ आहे त्या बाजूने. आता माय पलटी. नको पलटी नको, तसं तसं काढून घे.
ते पीस
पीठ काढून टाकतो.
हम्म.
झालं ते थंड.
ते खाल्ली का जेवायला जास्त भूक नाही लागत.
त्या पुढे चिमट्यानेच काढ.
मार आता.
दाबून भरायला लागत ते खाली झाली ते मग ते बसले असते तेवढे
धर वैभव, बघ चालू ना व्हिडिओ?
चालेल चालेल.
चालू दे, चालू दे.
त्याने झाली.
हा.
कर आता. पलटीच करा.
त्याच्यातून निघाली पाहिजे, नाही ते शेंगा तर निघतील आणि अंडी पण झाल्या चांगली. झाला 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 झाला.
अय्यो, अंड्याचा काय झालं?
जळाले अंडे.
आता वत.
कडे कडे ना ना अजून एक पुढे.
अंडी आहेत सगळे.
थोडा तसं पण मस्त काय काय काहीच नाही राहिला.
अरे रे रे, कोळसा झाला.
काढ बघतो एवढी व्हिडिओ बंद करा.
बटाटे चांगले झाले.
थोडीशी आमची जळण, दुसरं काय नाही.
आधी सांगत होतं एवढा वेळ खाली एवढं हे नाही लागत ना. अर्चनाला आवाज दे.